गेला. मॅडमांनी कोर्स संदर्भात जो अभ्यासक्रम होता हा उत्कृष्ट रीतीने आम्हाला समजून सांगितला. तसेच देशपांडे सरांचे मोलाचे मार्गदर्शन झाले आणि अभ्यासक्रम हा एकदम सोप्या पद्धतीने होता. तो पूर्ण केल्यानंतर आम्हाला एक डिजिटल मीडियाच्या माध्यमातून खूप काही नॉलेज शिकायला मिळालं. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःची एक प्रतिमा मॅडमांच्या संघाच्या माध्यमातून आम्हाला नवीन खूप काही शिकायला मिळालं. त्यामुळे मी मॅडमांचे व देशपांडे सरांचे खूप खूप आभारी आहे व संघासाठी पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
निलेश पांडुरंग शेकोकार यांची भेट झाली. त्यांनी नुकताच बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा पत्रकार पदविका कोर्स पूर्ण केलेला आहे. आमच्या सं संपूर्ण रुही फूड प्रॉडक्ट कंपनीतर्फे त्यांना या पत्रकार संघाचा जो त्यांनी जो पत्रकाराचा पदविकाचा कोर्स पूर्ण केलेला आहे, असा आम कोर्स पूर्ण करणारे ते या नाशिक शहरातले एक चांगले निर्भीड पत्रकार आहेत. त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्या रुही फूड प्रॉडक्ट कंपनीकडनं मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्र पत्रकार संघ दिंडोरी तालुका अध्यक्ष महेश तिडके. आपले शेकोकार सर जे आहेत त्यांना वृत्त वृत्त वृत्तपत्र विद्या पदविका मिळाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच आपले राष्ट्रीय अध्यक्ष संतोषी निकम यांच्याकडनं यांना भरघोस शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांनी कॉलवर त्यांना तशा शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि आमच्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने शेकोकार सर यांचे खूप खूप अभिनंदन.